बदलापूर पूर्वेकडील पनवेल रिंग रोड परिसरातील भवानी हाईट्स या गृहसंकुलातील रहिवाशांना पाण्यासाठी प्रत्येक सदनिकेमागे 1 लाख रुपये एवढे पैसे भरूनही 1.5 वर्षांपासून पाणी मिळत नाही आणि त्यामुळे दररोज हजारो रुपये खर्च करून त्यांना टँकरने पाणी मागवावे लागत असल्याने आमच्या हक्काचे पाणी आम्हाला का मिळत नाही या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी या गृहसंकुलातील रहिवाशांनी MIDC कार्यालयावर धडक दिली. काही दिवसांपूर्वी भवानी हाईट्स या रहिवासी संकुलातील महिलांनी जागतिक जलदिनाच्या दिवशी इमारतीखाली येऊन रिकामे हंडे आणि कळशी यासह तीव्र आंदोलन छेडलं होतं. संबंधित गृहसंकुलाला येथील विकासकाने MIDCकडून पाणी पुरवठा करून देतो म्हणून प्रत्येक फ्लॅटमागे 1 लाख रुपये रहिवाशांकडून घेतले. या घटनेला आज 1.5 वर्ष झाली तरी रहिवाशांना अद्याप त्यांच्या हक्काचं पाणी मिळालेलं नाही. वारंवार विकासकाला याबाबत प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी रहिवाशांना जमा केलेले पैसे MIDCकडे सुपूर्द करण्यात आलेले आहेत. तिकडून मंजुरी देखील घेण्यात आलेली आहे. मात्र प्रत्यक्षात पाणी का दिलं जात नाही हे MIDC प्रशासनाला विचारावं लागेल असं म्हणून अनेकदा या विकासकाने वेळ मारून नेली आहे. अखेर विकासकांकडून मिळणाऱ्या सततच्या एकाच उत्तराला वैतागलेल्या रहिवाशांनी आज मनसेच्या नेतृत्वाखाली MIDC कार्यालयावर धडक दिली. त्यावेळी बिल्डरने रहिवाशांकडून घेतलेले पैसे MIDCत भरलेले नसून कोणत्याही प्रकारची पाण्यासाठीची मंजुरी MIDCकडून या सोसायटीला दिली नसल्यानं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर या रहिवाशांना धक्का बसला. आमच्याकडून पाण्यासाठी बिल्डरने घेतलेले पैसे गेले कुठे असा सवाल रहिवाशांनी उपस्थित केला आहे. बिल्डरने आमची फसवणूक केली आणि आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवलं, त्यामुळे आता आम्हाला प्रशासनानं पाणी द्यावं अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. MIDCचे पाण्याचे कनेक्शन देणाऱ्या एका एजंटने कोट्यावधी रुपयांची हेराफेरी केल्याची चर्चा शहरात सुरू आहे. बदलापूर पूर्वेच्या हायवे परिसरातील मोठ्या गृहसंकुलातील MIDCचे कनेक्शन देण्यासाठी बिल्डर फ्लॅट खरेदीदाराकडून 1 लाख रुपयांची रक्कम घेतात आणि मग MIDC आणि एजंट बिल्डर असे पैसे वाटून घेत मध्यमवर्गीय लोकांची अब्जावधी रुपयांची लूट करण्यात आली आहे आणि पुन्हा हे कनेक्शन तात्पुरतं असतं. या सर्व प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास सुरू करण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. बिल्डर असोसिएशनने या प्रकरणात भूमिका घ्यावी अशी मागणी केली जाते आहे. तर बदलापुरात विकासकांकडून होत असलेली फसवणूक आणि त्यात बदलापूर शहरात फोफावणारी पाणी समस्या सुटणार नसेल तर मनसे या विरोधात येत्या 8 दिवसात आमरण उपोषण करणार असल्याचं मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
बदलापूर शहरामध्ये MIDCचं पाणी 24 तास मिळेल अशा आशयाचे बॅनर लावून बऱ्याच बिल्डर लोकांनी त्यांचे फ्लॅट, त्यांच्या सदनिका विकलेल्या आहेत आणि लोकांची फसवणूक झालेली आहे. आज आम्ही MIDCमध्ये पाण्याच्या विषयासंदर्भात जाब विचारण्यासाठी ज्यावेळेला अधिकाऱ्यांकडे आलो त्यावेळेला इथे आम्हाला असं उत्तर मिळालेलं आहे की वरतूनच त्यांनी पाण्याचे जे कनेक्शन्स आहेत किंवा MIDCचे जे पाणी आहे ते पाणी देणं बंद केलेलं आहे. त्या प्रोसिजरला जवळजवळ 5 वर्ष अजून जाणार आहेत. त्यामुळे ही सरळ सरळ लोकांची फसवणूक आहे. मोठे मोठे बॅनर लावून आपल्या सदनिका ह्यांनी विकल्या आणि लोकांनी त्या विकत घेतल्या, लोकांची फसवणूक झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही नक्कीच वरिष्ठ जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधू आणि हा जो विषय आहे हा विषय तडीस नेऊ. पण त्या अगोदर मी आपल्याला सर्वांना एवढंच सांगेन की जर लवकरात लवकर बदलापूर शहरातला हा MIDCचा पाण्याचा विषय जर सुटला नाही तर मनसे मनसे स्टाईलने आंदोलन तर करेलच, पण त्याचबरोबर मी स्वतः या विषयासाठी येत्या 8 दिवसात उपोषणाला बसणार आहे आणि ते उपोषण आमरण असेल. नक्कीच बिल्डर लोकांनी तर सरळ सरळ फसवणूक केली असं मी म्हणेन. इथे आल्यानंतर आम्हाला ज्यावेळेला समजलं की लोकांकडनं पैसे घेतलेले आहेत, म्हणजे पर फ्लॅट 1-1 लाख रुपये घेतलेले आहेत आणि 60 लाख रुपये तिथे भरलेले आहेत, मग ते पैसे नक्की गेले कोणाकडे आणि पाण्याचं कनेक्शन का मिळत नाही हा मोठा विषय आहे. लोकांची सरळ सरळ फसवणूक केलेली आहे आणि त्या फसवणुकीसाठी आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरू.
आज आम्ही MIDC water देणार म्हणून आम्ही ह्या पाणी सप्लायर इथे ऑफिसमध्ये आम्ही आज आलेलो अंबरनाथला आणि अक्षरशः त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की आम्ही सँक्शन लेटरला अप्रुव्हल दिलेलंच नाहीये, आमच्या इकडनं अप्रुव्हल झालेलंच नाहीये. मग आम्हाला हे कळत नाही की बिल्डरने नक्की आमच्याकडनं पैसे घेतले जे 1-1 लाख रुपये ते घेऊन कोणाला दिले, कोणाकडे दिले? जर MIDC वॉटरवाल्यांना इथे ऑफिसमध्ये दिले नाहीत, पैसे आमचे जमा नाहीयेत, मग आमचे पैसे गेले कुठे आणि आमचं पाणी अजून का येत नाहीये? आम्ही किती दिवस असं टँकरचं पाणी पित राहायचंय? आणि ही आमच्याच इमारतीची समस्या नाहीये, ही आमच्या इकडच्या बदलापूर जेवढा आमचा जो एरिया आहे त्या इथे जेवढ्या पण बिल्डिंग आहे तेवढ्या सगळ्यांची ही समस्या आहे. तर प्लीज मी अशी विनंती करते की कृपया आम्हाला ह्याच्यासाठी मदत करावी सगळ्यांनी की आम्हाला आमचं पाणी हे द्यावं, नाहीतर आम्ही एवढं पस्तावतोय आता तिथे घरं घेऊन की असं वाटतंय की आता विकावं ते घर, एवढं पस्तावलेलं आहे आम्ही तिथे घरं घेऊन. जर पाण्याचा अशी समस्या ही कंटिन्यू चालू राहिली तर आम्ही कुठे जायचं हे आता आम्ही शासनालाच विचारणार आहे, कुठे जायचं आम्ही. तो पाणी 24 तास देणार, आमच्याकडे जे पेपर्स आहेत, ॲग्रीमेंट्स रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये सँक्शन केलेलं आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की पाणी तुम्हाला 24 तास MIDC water even एवढं पण त्यांनी लिहिलेलं आहे, ते आम्हाला मिळणार करून. आमच्या इथे टोटल 90 घरं आहेत, एका बिल्डिंगमध्ये 90 आहेत, अजून आमची ए विंग पण आहे, अशा 2 बिल्डिंग आहेत आमच्या. आमच्या एका इमारतीमध्ये 90 घरं असून आज आम्हाला टँकरचं पाणी प्यावं लागते, ते पण आम्हाला कमी मिळत होते. मनसेच्या ह्यांनी जेव्हा आमच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाले हे लोक, तेव्हा आम्हाला कुठेतरी त्या बिल्डरने आम्हाला 10 टँकर तरी आणून देतोय तो, आता आम्हाला तेवढं पण पाणी प्यायला मिळत होतं आणि ते पाणी आणतो तर ते आमच्यावर उपकार करतोय, ते आणतो तर ते कुठून आणतो, काय आणतो, इतकं घाणेरडं पाणी देतो तो की आमच्याच घरातले बरेच जण आजारी पडत आहेत, बिल्डिंग मधलेच पूर्ण आजारी पडतात लोक. तर आम्ही आता ह्या वेळेस कोणाकडे जायचं, कोणाकडे पाणी मागायचं? आम्ही 22व्या वर्षी आमच्याकडनं सगळे पैसे घेतलेले आहेत आणि लेटर आम्हाला दिलेला आहे, आम्ही घरं घेतलेली आहेत आणि तेव्हापासून आम्ही पैसे भरलेले आहेत. आजपर्यंत आम्हाला 2 ते काय 3-2.5 वर्ष झाली, तेवढ्या वेळात आम्हाला पाणी एक थेंब आलेलं नाहीये MIDC. आणि लाईन पण टाकलेलं आहे. इव्हन हे बोलतात की आम्ही पैसे घेतले, आम्ही घेतले नाहीयेत पैसे तुमच्याकडनं, बिल्डरने पैसे घेतले, लाईन आमच्याकडनं आलेत, मग हे का म्हणून असं बोलतात की आम्ही पाणी देत नाही करून, आम्ही आमच्याकडे सँक्शन नाही झाले करून, मग आम्ही जायचं कोणाकडे आता?
तुम्हीही स्टेशन जवळ टाउनशिप प्रोजेक्टमध्ये फ्लॅट शोधत आहात का? तेही उत्तम सुविधांसह आणि नामांकित डेव्हलपर कडून. पातकर ग्रुप गांधी चौकाजवळ लॉन्च करत आहेत राम एम्पायर. या प्रोजेक्टमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK Skydeck homes तसेच 10 स्क्वेअर फीट पोडियम अमेनिटीज आहेत. हा प्रकल्प वेगाने विकला जात आहे. गुढीपाडव्यापर्यंत विशेष लॉन्च ऑफर आहेत. तर मग आजच व्हिजिट करा. धन्यवाद.